सांगोला तालुका सकल लोणारी समाज बांधवांच्या वतीने लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ मिळावे या संदर्भात सांगोला तालुका माननीय तहसीलदार सो यांना निवेदन देण्यात आले. तर लोणारी समाज हा महाराष्ट्रामध्ये पंचावन्न ते साठ हजार, सांगोला तालुक्यामध्ये पंचावन्न ते साठ हजार लोकसंख्या असलेला हा समाज आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकूण लोणारी समाजाची लोकसंख्या ही पंचवीस ते तीस लाखाच्या आसपास आहे. तरी लोणारी समाज हा शैक्षणिक, आर्थिक, सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे. तर त्यामुळं लोणारी समाजाचा मूळ व्यवसाय हा मीठ बनवणे, कोळसा बनवणे हा असून पर तो काळानुसार तो स पूर्ण व्यवसाय बंद पडलेला आहे. त्यामुळं हा समाज सर्व दृष्टीने मागासलेला आहे. तरी आमची सर्वांच्या वतीने, लोणारी समाजाच्या वतीने मागणी आहे की लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे. आतापर्यंत या महामंडळासाठी जवळजवळ पन्नास ते पंचावन्न आमदारांना आम्ही पत्र दिलेले आहे. तर आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजित पवार साहेब यांनी या विषयाला हात घालून हे महामंडळ स्थापन करावे अशी समस्त लोणारी समाजाची मागणी आहे. धन्यवाद.